संदीप भाऊला बरंच.
भाई, तुम्ही जिल्हा परिषदचे माजी सदस्य राहिले आहे आणि सेक्युलर पक्षामध्ये तुम्ही तुमची वाटचाल कायम राहिली. आत्ता तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला. काय नेमकं घडलंय का तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला?
सर, यापूर्वी मी ह्या गटातनं जिल्हा परिषद सदस्य म्हणून 5 वर्ष मी काम केलेलं आहे आणि पूर्वी 54 वर्ष झाले तेव्हा काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते, तेव्हा आम्ही निवडून आलं काँग्रेसकडनं. माझ्यासोबत माझे मित्र सर्जेराव पाटील चव्हाण व सर्वच कार्यकर्ते होते. पण लोक पक्ष बघतात, पण लोक माणूस पण बघतात, ही लोकांची भूमिका असते. आणि शहरात जे राजकारण चालतोय की बाबा हा मराठा आहे, हा मुस्लिम आहे, हा हिंदू आहे, हा तो आहे, तर आमच्या पश्चिम मतदारसंघात हा कोणत्याही प्रकारचा जातीवाद चालत नाही आणि लोक माणूस बघतात आणि मतदान करतात. आम्ही पूर्वी काम केलेलं आहे, आजही कामाची आमची भूमिका आहे आणि कामावरती आम्ही जनतेसमोर जातो, वोट मागतो आणि जनता आम्हाला लाईक करते आणि मतदान करते. आम्हाला जनतावरती 100% नाही 500% विश्वास आहे की आम्ही भरघोस मताने आम्ही निवडून येऊया आणि जनतेची आम्ही सेवा करायची आमची कॅपॅसिटी आहे. आम्ही आज पण करतो, पूर्वी पण करत होतो आणि याच्यानंतर पण आम्ही करूया ही 100%.
आता तुम्ही तुमच्या भाषणामध्ये सांगितलं आहे की MIM हा जातीवादी पक्ष आहे. तुम्ही भाजपला सेक्युलर समजता का जातीवादी समजता?
100% हे भाजप जो पक्ष आहे याच्यात सर्व जातीचे लोक आहे आणि सर्वांचं काम करतात असं नाही आहे. भाजप मोठं पक्ष आहे आणि कुठं जर आम्हाला गावात जरा विकासांचं जर काम करायचं असेल तर शेवटी आम्हाला जे पक्ष वरती आहे त्यांच्यासोबत आम्हाला राहावंच लागेल. आणि जनतेसमोर जर आम्ही जात असेल आणि आम्ही कोणत्या पक्षात आहे जनता ते विचारत नाही, बाबा माझ्या गावात, माझ्या दारासमोर, माझ्या घराजवळ काम काय केलं तुम्ही, आम्ही लोकप्रतिनिधी तुम्हाला म्हणून निवडून दिलं, त्या कामाची पावती आम्हाला लोक मागतात, तर आम्हाला द्यायला काही नसतो. तर हे भाजप हा पक्ष मोठा आहे आणि भाजपकडनं आम्हाला 100% अपेक्षा आहे. ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार म्हणून लोक निवडून जातात, भाजपवरती भाजपचे लोक त्यांच्यावरती विश्वास करतात आणि त्या गावात निधी देतात, त्या कार्यकर्त्याला पुढं चालायची संधी देतात. ह्या म्हणून आम्ही भाजपमध्ये सर्वांनी
बरं.
प्रवेश केलेला आहे आणि त्या हिशोबाने आम्ही सर्व एकत्र येऊन भाजपचं आम्ही काम करतोय.
सर्कल आणि गणाच्या विकासासाठी काय व्हिजन आहे तुमच्याकडे?
आम्ही पूर्वी पण उभं होतं आणि पूर्वी पण आम्ही काम केलेलं आहे आणि आज पण जो राहिलेलं काम आहे 100% आम्ही करूया. कारण की पूर्वी आम्ही काँग्रेसकडनं होतं, आता भाजपकडनं आहे. पूर्वी जर आम्ही 10 काम केले असेल तर आज आम्हाला अशी खात्री आहे का मुख्यमंत्री भाजपचा आहे, पंतप्रधान भाजपचा आहे आणि ज्या ठिकाणी आम्ही फोन करू त्या ठिकाणी भाजपचा निधी 99% नाही 100% उपलब्ध होणार आणि ते आम्ही लोकांची त्या भाजपच्या कार्यकर्त्याची ज्यांनी आम्हाला मनापासून मदत केली आम्ही ते त्यांचं समस्या सोडूया.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना पूर्वी बी आवाहन केलं होतं की आम्ही माणूस आहे आणि आमच्या अंगात आमच्या रक्तात काही जातीवाद नाही आहे. आम्ही एक माणुसकी म्हणून मतदान मागतोय आणि 100% आम्हाला सर्वच पक्षवाले मतदान करणार. कारण का आमची एक माणुसकी, कारण का आमच्या समोर जे लोक होते त्यांना माहिती आहे लोक तिन्ही चांगले, त्याच्यामुळे त्यांनी स्वतः आम्ही त्यांना विनंती केली की बाबा तुमचं फार्म परत घेऊन टाका. आम्ही त्यांच्यासमोर हात जोडले आणि त्यांनी त्यांचे फार्म परत घेतले. कारण का हा तुमच्या पश्चिम मतदारसंघात सर्वच लोकांना कळलं की रानुबा जाधव हे चांगले उमेदवार आहे, लंकाबाई रानुबा जाधव. त्याच्यामुळं तर झडपीमध्ये आम्हाला कोणीही विरोध नाही आहे, फक्त एक MIMचा विरोध आहे. साहजिक आहे, त्यांचं तर राहणं गरजेचं आहे. त्यांनी जर परत घेतलं असतं तर लोक त्यांना काहीतरी वेगळं बोलले असते. त्याच्यामुळे एक उमेदवार आहे, पण त्यांचं आणि आमचं म्हणजे डबलचं फरक नाही राहणार, कमीत कमी 4 पटचा आमचा फरक राहील. आणि पंचायत समिती उमेदवार पण आहे आमचे सर्जेराव पाटील चव्हाण, ते माजी उपसभापती आहे, ते पण पूर्वी आम्ही सोबतच होतो, आज पण सोबत आहे. तसेच माझे मित्र आहे तिसगाव गणातनं कविता मनोज सिरसाट हे पण आहे आणि माझे पूर्वीपासून हे कार्यकर्ते आहे आणि हे सर्वांचं काम आजपर्यंत हे करतात. पण आज यांची वेळ आलेली आहे आणि सर्वच लोक मनापासून यांचं काम करतात.
चालेल, ओके, धन्यवाद सर.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.